पाहता या सुराळे गावामध्ये आपण आलेलो आहोत. चंद्रावर ज्याप्रमाणे खड्डे दिसत आहेत त्याचा साक्षात अनुभव या ठिकाणी वाहन चालवताना चालकांना येत आहे.
काका, आपण या ठिकाणी सोमतवाडीच्या वड्यामध्ये आपण उभा आहोत. खरं तर या ठिकाणी या रस्त्याची जुन्नर ते आपटाळे ते जुन्नर ते आंबोली, जुन्नर ते घाटघर या रस्त्यांची फार दुरावस्था झाली आहे. असं समजतंय का या रस्त्याचा ठेकेदार बेलेकर, स्वपन बेलेकर आणि दुर्गा बेलेकर या यांच्या नावात या काही कोटी रुपयाची ही कामं आहेत. आणि त्यांना आम्ही फोन केला होता की तुम्ही हे खड्डे बुजून घ्या. त्यांनी इथं जो मुरुम आणून टाकला म्हणतो का काय केला या ठिकाणी. मी खरं तर या सोपन बेलेकर आणि खरं तर या ठिकाणी दुर्गा बेलेकरचा मी या ठिकाणी निषेध करतोय की अत्यंत मूर्खपणाचं लक्षण आहे. आज यांनी या मोरीचं काम केलेलं आहे. या मोरीचं काम केलं असताना मोरीवरती खरं तर या ठिकाणी कडक मुरुम करून टाकला पाहिजे. अशा प्रकारची माणसांची या ठिकाणी हेळसांड होते. आज खरं तर रविवारचा बाजार आहे. आम्ही मागं बातमी केली खानगावची, त्या खानगावपाशी आजच रस्ता आहे आणि अशा प्रकारचं हे अत्यंत बोगस काम आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी या ठेकेदाराचा डायरेक्ट निषेध करतो आणि मूर्खपणाचं लक्षण आहे. आपण बघू शकताय, मोटरसायकलला नीट चालता येत नाही, माणसाला चालता येत नाही. अशा प्रकारचा मूर्खपणाचं लक्षण हे खरं तर बेलेकर ठेकेदाराचा मी निषेध करतोय. त्या ठिकाणी हे मावळात येणारी कामं 5 कोटी 10 कोटी, मूर्खपणाचं लक्षण आहे साहेब.
वाटलं झालं रस्त्याचं ना.
हे असं पण हे
अहो, मणक्याचा आजारी पेशंट आहे आमच्याकडं, त्रास व्हायला लागलाय, लय बेकारी चालली रस्त्याचं प्रत्येक ठिकाणी हे चालेल.
तो कधी व्हायचे काम, कधी व्हायचे? हे आरडाओरड केलीच पाहिजे नाही.
यांना मूर्खांना सांगितलंय,
आम्ही शिरूरचे.
मग आता तुम्ही कुठं चालला होते?
अयो, आम्ही दररोज या ट्रॅफिकला सामोरे जातोय.
सामोरं जातो आमचं वाघोली, शिक्रापूर हाच प्रकार आहे साहेब.
शिरूर ते वाघोली राऊंड आहे.
अहो हे निवळ बोगस आहेत हे ठेकेदार, फक्त बिला काढणार, अधिकाऱ्यांना मॅनेज करणार, कुणाचं लक्ष नाही. आमच्या मावळ पट्ट्यामध्ये एखाद्या बाईची जर डिलिव्हरी असेल ना, त्या गाडीमध्ये डिलिव्हरी होईल.
तो आता त्या मध्ये त्या रस्ता आंदोलनाचं पाहिलं मी, त्या कोणातरी वाडा बुजवला होता ते.
हा,
हा, ते
नाही ते संदीप भाऊ तर ते मोठं त्यांचं चला धन्यवाद साहेब.
चला धन्यवाद.
तर आपण संदीप भाऊ हे बघू शकताय या ठिकाणी आज एवढा ऊन पडलं, आज या ठिकाणी इतकी वाईट अवस्था आहे. गाडी आपण गाडी का बघू शकताय. हा, कसं काय हा तुम्हाला आवाज संदीप भाऊ यांनी हा खरं तर हा रस्ता मूर्खपणाचा एस्टिमेट आहे. हा रस्ता अजून 3 फीट वाढवायला पाहिजे होता. 3 फूट उंची जर झाली असती ना, 3 फूट जर उंची झाली असती ना, तर त्यांनी त्या वडाच्या झाडापाशी झिरो करायला पाहिजे. हा अजून खड्डा तसाच आहे. यांना एवढे कितीतरी कोटी रुपये PW कोण आहे. आणि मी नेहमी सांगत असतो का या PW चे अधिकारी मूर्ख आहे चाले, एक नंबर मूर्ख बनवलं लक्षण आहे. संदीप भाऊ तुमचं अभिनंदन, तुम्ही उदापुरतं खरं तर ते रस्ता उकडून टाकला, तुम्हाला मी धन्यवाद देतो. हा सुद्धा या ठिकाणी पूल केलेला आहे, या ठिकाणी याची एवढी उंची वाढायला पाहिजे होती. आता हे खड्डे हे सगळे मोटरसायकलवाले मणक्याचे आजार होण्याची 40 किलोमीटर पुढे जायचे संदीप भाऊ.
या इथं आल्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी प्रवाशांना इतका त्रास होतोय, खड्ड्यानंतर ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, कोणाचा जीव जाण्याची सुद्धा शक्यता इथं आहे आणि तर ट्रॅफिक एवढी जाम होती, तरी हे असं निकृष्ट दर्जाची कामं झाल्यामुळे ना हे लोकांना ट्रॅफिक जे लोक जातात ना प्रवाशांना अतिशय त्रास होतोय. तरी हा त्रास यांनी लक्ष घालायला पाहिजे ना.
लक्ष का कोणी घालत नाही?
शासन आपण निवडून दिलं, आमदारांनी लक्ष घालून हे करायला पाहिजे ना. आपण ज्या वेळेला जनतेने निवडून दिले, जनतेची सुद्धा सोय करायला पाहिजे ना त्यांनी. हे लक्ष घालून अशा दुर्मिळ भागामध्ये अनेक ठिकाणी रस्त्याच्या समस्या आहे, ह्या समस्या सोडवायला पाहिजे.
2 मिनिट थांबा ना,
हे रस्ता बघून काय मागणी करणार आहे?
ट्रॅफिक रस्ता.
रस्ताच तसा झाला तर काय मागणी नाही का आता?
जाऊ, तुमचं आता झाले.
जुन्नर पासून आंबे हातवीज, नाणेघाट, परत इथं उच्छिलपर्यंत जाणारा जो रस्ता आहे ना, अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे.
2 मिनिट थांबा जरा.
इकडे दातखिळवाडीपासून तर हे संपूर्ण चार मार्गाचे रस्ते आहेत. देवराम शेठ जे बोलतात ना ते अतिसत्य आहे. हे PWDचे अधिकारी आहे ना, कोणाचं ऐकत पण नाही आणि काही नाही.
ठीक आहे, या बाजूला या, जाऊ दे लोकांना, चला.
हा रोड झालेला पाहिजे.
झालं पाहिजे. काय वाटतं? झालं पाहिजे, माणसं मरती नाही.
तुम्हाला काय वाटतं रस्त्याबद्दल हो? आता त्या आपल्या खानगावपाशी कशी परिस्थिती हो?
रोड तर झाला पाहिजे ना भाऊ.
मूर्खपणाचं लक्षण आहे सगळं. ट्रॅफिक असताना सुद्धा यांचा मूर्खपणाचा लक्षणाचा कळत झालाय. आज ही लोक तर खरं तर या ठिकाणी अशा प्रकारचं हे करतात आणि म्हणून मी त्यांना निश्चितपणे एक मूर्ख अधिकारी म्हणून या PW ची खरं तर या महाराष्ट्रामध्ये गणती झालेली. असा मूर्ख अधिकारी या PW ला कधी असा मूर्ख अधिकारी भेटणार नाही. अशा प्रकारचं खरं तर आपण बघू शकताय संदीप भाऊ, या ठिकाणी कितीतरी ही ट्रॅफिक आहे,
अहो, ही जाम झाली ट्रॅफिक या साईडला आता.
ट्रॅफिक जाम झाली.
पर्यटक या ठिकाणी एन्जॉय करायला येतात, परंतु हे खड्डे पाहून पर्यटकांना मनस्तापाला सामोरं जावं लागत आहे.
हे अत्यंत मूर्ख अधिकारी आहेत, यांना फक्त पैसे पैसे आणि बोगस काम. आज जर इथं म्हणलं तर हा खड्डा त्यांनी अजून 3 फूट खड्डा भरून घ्यायला पाहिजे. हे का अशी बोगस कामं करतात? यांना कोणता आशीर्वाद आहे? मी ओरडून ओरडून आम्ही खरं तर मागं आपण तुम्ही सर्व पत्रकारांनी खानगावला गेली, जुन्नर ते घाटघर, जुन्नर ते आंबोली, जुन्नर ते आंबे हाती अशी एवढी ट्रॅफिक रस्ता असताना सुद्धा आज प्रवाशांचे किती आलेत, फार लोकांचे मणके गेले मणके. या ठिकाणी 2-3 दिवसापूर्वी एक अपघात झाला, त्या माणसाचा गचकात पडल्यानंतर त्या माणसाचा खरं तर पाय मोडला, दात पडले, त्याला कोण भरपाई देणार आहे? या ठिकाणी पाऊस चालू होता आणि मोटरसायकल त्या ठिकाणी आसरून त्यांनी या ठिकाणी हे केलेले. अशा प्रकारचा माझा मी खरं तर या PWच्या अधिकाऱ्यांचा निषेध करतो.